नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे. आपण आनंदी, उत्साही, एनर्जेटिक नेहमीच असायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जी गोष्ट शिकणार आहे, नवीन गोष्ट. मित्रांनो, आपण सर्वांना गाडी चालवता येत आहे, सर्वजण गाडी चालवत आहे. गाडीमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? एक ॲक्सिलेटर, gear आणि क्लच. तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, मला एक सांगा, या तीनपैकी एखादी जरी गोष्ट आपण विसरलो तर चालेल का? नक्कीच चालणार नाही. तर मित्रांनो, जीवनात जेव्हा आपण आपली जीवनाची गाडी चालवतो त्यामध्ये आपल्याला खूप कामे करायची असतात, खूप काही करायचं असतं जीवनामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी करतो आणि करायच्या असतात. तर मला सांगा, जेव्हा पण आपण जीवनामध्ये ज्या गोष्टी करणार त्यामध्ये आपल्याला अशाच तीन गोष्टी आपल्याला त्यामध्ये लागतात, तर ते विसरलं तर चालेल का? मित्रांनो, जेव्हा काम करतो आपल्याला तीन गोष्टी ज्या असतात, पहिले तर आपल्याला गाडी चालू करावं लागेल, आपण ते करतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही. एकदा गाडी चालू न केल्यानंतर आपण क्लच दाबतो, gear टाकतो आणि हळूहळू क्लच सोडून थोडा थोडा ॲक्सिलेटर देतो आणि गाडी आपली चालायला लागते. जसं एक एक स्टेप येते आपण gear चेंज करतो, ॲक्स क्लच दाबतो, gear चेंज करतो आणि एक एक नवीन नवीन स्पीड आपण घेत जातो. तर आपल्याला तिन्ही गोष्टी विसरून चालणार नाहीत आणि चालत पण नाहीत, आणि विसरलो तर काय होईल आपल्याला माहीत आहे. तसंच मित्रांनो, जेव्हा थांबायचं असेल तर आपण हळूहळू ॲक्सिलेटर कमी करतो, ब्रेक दाबतो, क्लच दाबतो, हळूहळू gear ज्या स्पीडमध्ये हवा आहे त्या स्पीड स्पीडमध्ये टाकतो आणि गाडी हळूहळू थांबवतो. मित्रांनो, तसंच आपण जेव्हा काही काम हाती घ्यायला घे घेतो, उदाहरणार्थ आपल्याला आपल्या आरोग्यासाठी व्यायाम करायचा आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो, स्टार्ट करतो, गाडी जशी स्टार्ट करतो, स्टार्ट करायला लागतो आपण, मग त्या हिशोबाने काम करतो, जिममध्ये जातो, व्यायामशाळेत जातो, ग्राउंडवर जातो किंवा वॉकिंगला जातो आणि याच्यामध्ये आपण चालू करतो आणि कधी कधी याच्यामध्ये ब्रेक येतो आणि आपण थांबून जातो आणि एकदा थांबलं की आपण विसरून जातो. आता काय विसरून गेलो, मग त्यामुळे ब्रेक येतो, मोठा ब्रेक येतो. नंतर आपण परत स्टार्ट करायचं विसरतो, ॲक्सिलेटर द्यायचं विसरतो, क्लच द्यायचं विसरतो आणि gear टाकायचं विसरतो. मित्रांनो, जर गाडी चालवताना ह्या तिन्ही गोष्टी जर आपल्याला विसरता येत नाही, तर जेव्हा आपण नवीन काम हाती घेतो तर ते त्यामधलं विसरून कसं चालणार, चालणार का? म्हणून आपलं जे साध्य असतं त्यामध्ये आपण कमी पडतो. तसंच दुसरं उदाहरण जर द्यायचं झालं, समजा पुस्तक वाचायचं, आपल्याला समजा वाचनाची कोणाला आवड असते, कोणाला नसते. पण जर आपल्याला वाचनाची आवड जर निर्माण करायची असेल, आणि वाचनाची आवड खूप जरुरी आहे. जेव्हा आपण वेगवेगळ्या लेखकांची वेगवेगळे आत्मचरित्र वाचतो, त्यातून आपल्याला काही ना काही प्रेरणा मिळत असते, काही ना काही नवीन शिकायला मिळत असते. तर ते शिकण्यासाठी आपल्याला पुस्तक वाचणं, चरित्र वाचणं खूप जरुरी आहे. तेव्हाच आपण जीवनात नवीन नवीन गोष्टी आकलन करू शकतो, शिकू शकतो, बरेचसे त्यामुळे प्रेरणा मिळते, बऱ्याचशा गोष्टींचं सोल्युशन मिळतं. त्यासाठी आपल्याला पुस्तक वाचणं खूप जरुरी आहे. जर ही आपल्याला आवड नसेल तर आवड निर्माणासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर पहिले तर आपल्याला पुस्तक घ्यावं लागेल आणि पुस्तक वाचायला सुरुवात करावं लागेल. आपण सुरुवात करतो, जशी गाडी स्टू सुरुवात करतो, गाडी स्टार्ट करतो, तशी आपण पण सुरुवात करतो. मग काही पान वाचल्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर आपला त्याचा ब्रेक येतो. ब्रेक आल्यानंतर आपण विसरून जातो आणि ते बुक आपलं तिथेच राहतं, आपला बुक मार्क तिथेच असतो, तिथून पुढं हलत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला हे विस कारण आपण विस विसरतो, विस्मरण हे आपलं नॅचरल आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण हे गाडी शिकण्यासारखं तसं नाही. गाडीमध्ये विसरलो तर आपल्याला माहिती आहे काय होणार आहे, कारण ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला लागू शकतं, इजा होऊ शकते. पण मित्रांनो, जीवनात जेव्हा आपण काही काम करायला घेतो तेव्हा ज्या आपण गोष्टी विसरतो तेव्हा पण मित्रांनो ॲक्सिडेंट होत असतो. पण त्या ॲक्सिडेंटचं आपल्याला एवढं महत्त्व कळत नाही मित्रांनो, कारण त्याचं प्रत्यक्ष आपण अनुभव करत नसतो. ॲक्सिडेंट झाल्यावर काय असतो, काही लागतं, आजारी पडतो, दवाखान्यात जातो, हे तुम्हाला दिसतं. पण जेव्हा आपण ह्या गोष्टी विसरतो, करायला विसरतो, व्यायाम जर आपला कमी पडला, केला नाही, तर आपल्या आरोग्याला आपण निश्चित रिस्कवर ठेवतो. पुस्तक वाचत नाही याचा आपण अर्थ आपण आपल्या रिक्स लाईफला रिस निश्चित रिस्कवर ठेवतो. पण याचे परिणाम आपल्याला असतात, पण आपल्याला दिसत नाहीत, जाणवत नाहीत ते परिणाम, पण ते दृढ दृढगामी खूप मोठे त्याचे परिणाम असतात. तर मित्रांनो, हे आपल्याला विस्मरण व्हायला नको, त्यासाठी आपण गाडीचे एक्झाम्पल घेतलं आहे, कारण गाडीमध्ये आपण विसरणारच नाही. बरोबर, नक्की आहे ना? जेव्हा पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही जीवनात काही करायचं ठरवलं असेल, उदाहरणार्थ नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही टार्गेट ठेवलेलं असेल, होऊ शकते काही दिवसांना आपलं विस्मरण होतो, काही स्टेप घ्यायला पाहिजे, कोणत्या कोणत्या स्टेप करायला पाहिजे, आपण ते सगळ्या सुरुवातीला के वाचलेलं असतं, अभ्यास केलेला असतं, ठरवलेलं असतात, पण काही दिवसांना आपलं विस्मरण होतो.
तर जेव्हा पण आपल्याला विस्मरण होईल तेव्हा निश्चितच हे गाडीचं एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवा. तर ते विसरलो तर आपण काय होऊ शकतं, त्याचे काय परिणाम होऊ शकतात. तर मित्रांनो, हे छोटंसं एक्झाम्पल आहे, पण यातून तुम्हाला जीवनात बऱ्याच गोष्टी साध्य करण्यासाठी खूप मदत होऊ शकते. मला पण खूप मदत झाली आहे, मी तुमच्या म्हणून तुम तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण बऱ्याचशा गोष्टी आपण ठरवतो जीवनात करायचं, पण आपण कुठेतरी ब्रेक लागतो. ब्रेक दाबल्यानंतर आपण स्टार्ट करायचंच विसरतो. ॲक्सिलेटर दाबायची तर वेगळी गोष्ट आली, नंतरची स्टेप पुढं आली. तर मित्रांनो, हे सर्वांसोबत होतं, तुमच्यासोबत होतं असं नाही आहे, पण त्यासाठी सोल्युशन आहे, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. त्यामुळे स्वतःला आपण कमी लेखून काही स्वतःलाच चालणार नाही, कमी लेखून चालणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न, अविरत प्रयत्न करावेच लागतील. यश अपयश ते ईश्वराच्या भरोश्यावर सोडून द्या, पण काम करणं आपण सोडू शकत नाही. काम करणं विश्वास ईश्वराच्या भरोश्यावर नाही सोडू शकत. आपण फक्त प्रयत्नाचं यश जे आहे ईश्वराच्या भरोश्यावर सोडू शकतो आणि प्रयत्न आपल्यालाच करावा लागणार आहे. देव आपल्यासाठी प्रयत्न करणार नाही किंवा दुसरा कोणी आपल्यासाठी प्रयत्न करणार नाही. तर मित्रांनो, हे छोटंसं एक्झाम्पल लक्षात ठेवा आणि कोणतं पण तुम्ही टार्गेट ठेवलं असेल ते अचीव करण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. मला पण मदत झालेली आहे. चला तर असेच नवीन नवीन विषयावर आपण चर्चा करत असतो. आज ह्या विषयावर आपण चर्चा केली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर करा आणि काही कॉमेंट असतील तर कॉमेंट लिहा. धन्यवाद.